ए गच्चंडी गच्चंडी,
आयला बराच लांब आले, कुणाचा तर आवाज कानावर यायला लागला.
एक रुपये को एक गच्चंडी, दो रुपये को दो गच्चंडी. ए गच्चंडी,
आयला एक कसले अंडी विकतोय बर?
आओ आओ भाई, आओ आओ.
हा कोणता हो?
तुम आओ.
हा क्या हा
क्या लेने क्या क्या लेने क्या गया तू?
तुम्ही अंडी घालत असताय काय? अंडी म्हणून वरडत होता की आता
खाया की वस्तू है.
खायचे खायला केवढ्याला किती आहे?
हाँ, एक रुपए को एक गच्चा अंडी, दो रुपए को दो गच्चा अंडी,
हा आयला याचा माल बी दिसेना, कोणी का ठेवला यानं पोत्यात आहे काय की बाबा? एक रुपयाला
एक गच्चा अंडी, दो गच्चा अंडी.
आणि दोन रुपयाला चांगला आहे का आपण?
प्युअर माल है. आता वो आता ठहरो ठहरो, गिराक आले बाबा, सांग लवकर पाठ दिसना
कोणाला म्हणतोय? कोणी झारखंडात बसले काय गिराय?
बोलवा लागले की.
हा आईला घ्यावं आमच्या देशाला असल्या गचंड कुठल्या मिळायच्या. मी खेड्यातला माणूस, आता याच्यापासूनच मुंबईनं माल घेऊन जावं. पैसे बी सुट्ट नाही तर यायला. काल नव्हतं ना आज कुठं गेलं? गावलं गावलं. ए दोन रुपयाचं ती, दोन रुपयाचं.
हा, म्हणजे दो गच्चंडी.
हा
अच्छा,
पुन्हा पुन्हा यावा माघारी माणूस गिराय. हा कुठं आहे?
इकडे
हा
इधर आओ,
काय
गच्चंडी.
हेच का चंडी आहे?
हा.
तुझ्या या तिच्या पदरदाना चारून मी घोड उडवून घेतलं की हो. यायला दोन रुपयाला दो गच्चांडी आणि एक रुपये को एक गच्चांडी. मला बी वाटलं बोंबललं खायचाच माल आहे काय की. यायला बरं झालं शंभराची नोट हाताला आली नाही, नाहीतर मला रातभर मारत होता. घरला जायचं सुधारलं नसतं, दोन रुपये हाताला आलं ही मेहरबानी. बघ रे माझ्या पाच पन्नास द्यावा. मुंबईत नादाला लागून नाही जमायचं, आपण लग्न केलं पाहिजे.